हेलो गाइस, आप सभी का स्वागत है निळे प्रतीक न्यूज़ चैनल पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
दिवंगत पॅन्थर नेते माननीय गंगाधरजी गाडे साहेबांचे अनुभव शेअर करायचे असतील, आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी या ठिकाणी आपलं नाव द्यावं, जेणेकरून ज्याला बोलायचं असेल त्याची इच्छा अपूर्ण राहू नये.
आणि म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलं. असे सुभाषजी लोमटे या ठिकाणी दादांच्या बरोबर ज्यांनी, म्हणजे गाडे साहेबांच्या बरोबर ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं, असे असंख्य कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये दौलतदादा खरात हे फार जवळचे आणि ह्या चळवळीचं केंद्रस्थान होते, कारण त्यांची रूम घाटीवर होती आणि त्या घाटीवर आम्ही सगळे बसायचो. गाडे साहेब मिसामधून सुटून आले होते आणि आणीबाणी नेमकी संपली होती आणि त्या ठिकाणी एक प्रसंग असा घडला की राजा ढाले यांनी दलित पॅन्थर बरखास्त करून टाकली आणि गाडे साहेबांनी सांगितलं की अरुणला अध्यक्ष करू आणि गाडे साहेबांकडे जनरल सेक्रेटरी पद आलं आणि रामदास आठवले संघटक म्हणून जाहीर केले गेले आणि त्याचं नाव भारतीय दलित पॅन्थर ठेवलं. यांनी मास मुवमेंट सुरू केली होती. दलित पॅन्थर नामदेव ढसाळ यांनी जसेच तसं चालू ठेवलं होतं, तो म्हणे मी बरखास्त करणार नाही. नामदेव ढसाळ यांचं दलित पॅन्थर, राजा ढाले यांची मास मुवमेंट, याच्या मधोमध आपल्याला पुढे निघायचं आहे. आणि हे निघत असताना मग गाडे साहेबांनी सांगितलं की आपलं भारतीय दलित पॅन्थर, मित्रांनो, भारतीय दलित पॅन्थर हे दलित पॅन्थरपेक्षा जवळजवळ आजपर्यंत कायम आहे. ते भले तुकड्यात असेल, गटात असेल, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यामध्ये असेल, पण भारतीय दलित पॅन्थर ह्या पॅन्थरच्या चळवळीच्या इतिहासामध्ये अत्यंत आक्रमक आणि कार्यक्षम होतं. दलित पॅन्थरचा काम 72 ते 74 असा होता. 74च्या नंतर आणीबाणी लागली आणि सगळ्यांनी आपली मुवमेंट ठप्प करून टाकली. हे काम आपल्याला पुढे न्यायचं आहे, गाडे साहेबांचा विचार लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. आणि मग एखादं साप्ताहिक किंवा मासिक असं काही आणि गाडे साहेबांच्या नावाचं एक प्रतिष्ठान सुद्धा आपल्याला उभं करायचं आहे, असा एक संकल्प आहे. या संकल्पाला आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशी एक विनंती करतो आणि हा इतिहास पुन्हा नव्यानं लिहिण्याचा आपण उपक्रम हाती घेऊ अशी आपल्याला ग्वाही देतो आणि आपल्या संपूर्ण सहकार्याची अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक लांबत आहे मला वाटतं, थांबवतो. जय हिंद.
अतिशय झुंजार नेता होता. आम्ही दोघं शिकायला बरोबर होतो, म्हणजे ते MAला शेवटच्या वर्षात होते आणि मी मागच्या वर्षात होतो, असा आमचा संबंध होता. परंतु लढाई का कशी जिंकायची, चळवळी कशा हाताळायच्या हे गाडे साहेबांकडून शिकावं. विद्यार्थी दशेपासून आम्ही हे बघत होतो त्यांच्या ह्या चळवळी आणि खूप काही करण्याची अशी ऊर्जा असलेली एक व्यक्ती होती. खूप आठवणी येतात, खूप आठवणी येतात, परंतु आपल्याला ते व्यक्त करणं आणि सर्वांच्या समोर आता कोणत्या शब्दात व्यक्त करा हेच मला सुचत नाही.
मध्ये जाधव नावाचा पॅन्थरचा कार्यकर्ता हा मृत्यू झाला, त्या दंगलीमध्ये तो वारला आणि मग त्याची झळ महाराष्ट्रामध्ये पोहोचली. त्याच वेळेस राजा ढालेंनी पुस्तक लिहिलं होतं आणि त्या पुस्तकाचं शीर्षक त्यांनी दिलं होतं, त्या झेंड्याबद्दल ते बोलले. आणि मग तेव्हापासून राजा ढालेचा जो विचार आला, दलित पॅन्थरची आली आणि पहिली सभा भलकट गेटला झाली. भलकट गेटच्या सभेमध्ये त्यावेळेस गाडेसाहेब हे सगळे होते. त्यावेळेस गाडेसाहेब हे रिपब्लिकन फेडरेशनमध्ये काम करायचे. गाडेसाहेबांनी रिपब्लिकन फेडरेशन बंद केलं आणि दलित पॅन्थरची धुरा त्यांनी सांभाळली. पहिला आमचा जिल्हा अध्यक्ष हा दादाराव काळे आणि तेव्हापासून हे सुरू झालं. आणि या ठिकाणी दोन वसाहती होत्या, एक उस्मानपुरा फुलेनगर आणि दुसरं रमानगर आणि तिसरं भावसिंग आपला किल्लेआरम आपलं नाही शहाबाजार. या ठिकाणी दलित पॅन्थरच्या स्थापना झाल्या आणि मग वाढतच चाललं. आणि मित्रांनो, ते इतकं वाढलं, इतकं वाढलं की या देशाचे पंतप्रधान जेव्हा औरंगाबाद शहरात आले त्यावेळेस ते विमानात बसले. विमानाचा लँडिंग होणार, आम्ही सगळे बाहेर होतो. मग आम्ही घोषणा सुरू केल्या. त्यावेळेस शरद पवार मुख्यमंत्री होते आणि मग शरद पवारांनी ते विमान थांबवलं आणि गाडे साहेबाला बोलवलं आणि त्या काळचे जे पंतप्रधान राजीव गांधी यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली. म्हणजे त्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या आणि या दलित समाजाच्या जो काही म्हणजे आंदोलनाची जी तीव्रता होती ती इतकं शिखर त्यांनी गाठलं की ते पंतप्रधानांना आपल्याशी बोलावं लागलं.
सर्व व्यासपीठावरील पूज्य भंतेजी, भंतेजी आणि इतर सर्व सर्व पक्षाची कार्यकर्ते मंडळी, नेते मंडळी, माझ्या बंधू भगिनी आणि माझ्या मुलींना, मुलांना, तुम्हाला मानाचं जयभीम करते. आज तुम्ही सभेला इतक्या वेळपर्यंत उपस्थित झालेला आहे. मी फार सदम्यात आहे, मला काय बोलावं काही सुचत नाही आहे. परंतु एवढं मात्र नक्की सांगेल की गाडे साहेबांनी काय काय केलं हा इतिहास उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी सांगण्याची गरज नाही, प्रत्येकाने आपापलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्याचे साक्षीदार तुम्हीच आहात. मी एक महिला, नोकरी करणारी महिला होती. मी समाज कल्याणमध्ये काम करत होती. कार्यकर्त्यांना जेवण द्यायचं काम माझ्याकडे होतं, बाहेरून आलेल्यांचं. माई साहेबांची व्यवस्था माझ्याकडे होती. मला त्याच्यातच भूषण वाटायचं. आणि या अवधीत मला फक्त एवढं म्हणायचं, साहेब, तू फक्त रविवार दिवशी जर तुला एखादा तास मिळेल मुलांना सांभाळून तर माझे कात्रणं जमा कर. आज माझ्याकडे दुसरं काही नसताना कपाटाचे कपाट भरून फक्त नामांतर इतिहासाच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातले आहे. आजही तुम्हाला जे काही लागेल ते माझ्याकडे हवं आहे. तेव्हा साहेबांनी इथं दादांनी इतिहास तर सांगितला जन्मापासूनचा, परंतु मॅट्रिक नंतर इथं आल्यानंतर काय झालं, शिष्यवृत्तीचं आंदोलन गाडे साहेबांनी सुरू केलं. नंतर तुम्हाला सांगते, गायरान जमिनीचं आंदोलन आपल्या लोकांसाठी सुरू केलं. नामांतराचा इतिहास तर तुम्हाला माहीतच आहे, मंडल आयोगाचंही तुम्ही सांगितलेलंच आहे, ते सांगण्याची मला गरज नाही. एवढं असताना कधीही कुटुंबाशी त्यांनी किंवा समाजाशी प्रतारणा केली नाही. कितीही रात्र असू दे, कार्यकर्त्यांना जेवण देणे. रामदास आठवले कितीही वाजता आले तरी ते माझ्याच घरी उतरायचे. ह्या सर्वांना विचारून घ्या. आणि तेव्हा रात्रीचं साहेब मला उठ म्हणायचे, माझा लहान भाऊ आहे आणि माझा लहान भाऊ असताना त्याला जेवण द्यायचं आहे, तू काही कर आणि त्याला पोळी भाजी जे काही आपल्या घरी असेल ते बनव, कारण तो पुरा महाराष्ट्र फिरतो आणि समाजाचं काम करतो, तेव्हा हे तू केलं पाहिजे. तू माझी पत्नी म्हणून हे तुला मी आवर्जून सांगतो आणि मी ते केलं आहे. लक्षात ठेवा, नारायण धुळेचं प्रकरण असू दे, त्याचे डोळे काढलेले असू दे, प्रकाश निकाळजे दादांना माहिती आहे, त्यासाठी पूर्ण वस्त्यात कसे फिरले. गवई बंधूच्या डोळ्यांचं तर तुम्ही सांगितलेलंच आहे. जालन्याचा तो एक माणूस आहे, त्याची जीभ कापलेली आहे. एवढे प्रकरण, अन्याय अत्याचाराच्या विरोधातले प्रकरण गाडे साहेबांनी धजास लावले.
आणि सर्वांना न्याय मिळवून दिला. मंत्री असताना देखील त्यांनी काय केलं याची जाणीव माझ्यापेक्षा अधिक तुम्हाला आहे. आणि आता त्यांनी एवढं काम करून तिथे गेले, आता आपल्यात नाही. आपण म्हणतो गाडे साहेब अमर रहे. तुम्हाला अमर जर ठेवायचं असेल तर माझी हात जोडून नम्र विनंती आहे, मी तुमच्या पाठीशी ह्या कुडीत श्वास असेपर्यंत उभी आहे. परंतु तुम्हाला आता वातावरण फार कठीण आहे, लोकशाही धोक्यात आहे. अशा वेळी मी तुम्हाला एकच विनंती करू शकते आणि सूचनाही करू शकते, कारण तुमची माय आहे, तुम्ही माझे मुलांना आईच समजून सांगते. म्हणून मला एक सांगायचं आहे का बाबासाहेबांनी अथक प्रयत्नांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाचं रक्षण आपल्याला करायचं आहे. आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे. आपल्याला येणाऱ्या पिढीसाठी काही ठेवायचं असेल तर तुम्ही कुणाची उणी तुणी न करता एक दिलानं एक मतानं निळा झेंडा कसा तेवत राहील आणि गाडे साहेबांचा विचार पुढे कसा जाईल. बाबासाहेबांचं काम तर अविरत आहे, त्याला तोडच नाहीये. पण गाडे साहेबांनी काम केलेलं आहे, तुमच्यासाठी काय काय केलेलं आहे याची जाणीव तुम्हाला आहे. म्हणून आता काही न करता संविधानासाठी लढा. मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहे. जय भीम, जय भारत.